नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pashu Bazarbhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. व्हिडिओमधील असणाऱ्या म्हशीची दावण ही अझहर खान भाऊ यांची असून यांचा पत्ता गाव पिंपळगाव राजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा असून यांच्याकडे एकदम टॉप क्वालिटीच्या हरियाणा व राजस्थानमधून आणलेल्या मुरा जातीच्या म्हशी पाहावयास मिळतात. जर व्हिडिओमधील दावणीतील म्हैस आपणास आवडल्यास अझहर खान भाऊ यांच्याशी संपर्क साधावा. यांचा मोबाईल नंबर 9307089212 आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Pashu Bazarbhav या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.